चेहऱ्यावरील वांगाचे डाग जाऊन, सुरकुत्या कमी होऊन, तसेच पिंपल्स जाऊन चेहरा गोरा होण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर बघा, या उपायासाठी मी इथं एक चमचा जे आहे ते तांदळाचे पीठ घेतलेले आहे. याचा फुल व्हिडिओ आणि ऑल डिटेल्स जे आहेत ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा जे आहे ते मध घातलेला आहे. खूप छान आणि इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. 100% तुम्हाला या उपायाचा रिझल्ट जो आहे तो भेटणारच आहे. त्यानंतर मी त्याच चमच्याने यामध्ये 2 चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल घातलेलं आहे. छान रिझल्टसाठी तुम्ही हे आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की ट्राय करू शकता. पण आठवड्यातून एकदा जरी तुम्ही हा उपाय ट्राय करून पाहिलात तरी देखील तुम्हाला याचे छान रिझल्ट भेटतील. त्यानंतर मी यात एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड केलेली आहे आणि लास्टला आपल्याला यात एक चमचा जे आहे ते ग्लिसरीन ॲड करायचं आहे. आता ही पेस्ट जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि 15 मिनटं चेहऱ्याला लावून नंतर चेहरा वॉश करा.